दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
छान छान देशी विदेशी पदार्थ जाणून घ्यावे, चुकता चुकता करता करता खावे अन खिलवावे या गाण्याच्या ओळी आठवल्या तरी समोर येतात खमंग असे वेगवेगळ्या पदार्थांची नावं. त्यातच Nashik म्हटलं की इथे खवय्ये आहेतच. त्याच पार्श्वभूमीवर नाशिकमधील खवय्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पाथर्डी फाटा येथील एक्सप्रेस इन हॉटेलच्या शेजारी the Greenwood या नवीन हॉटेलचं उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते फीत कापून या हॉटेलचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी हॉटेलचे संचालक निवृत्ती शेंडगे आणि अंबादास धात्रक यांनी आमदार हिरामण खोसकर यांचा सत्कार केला. तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे the Greenwood हे फॅमिली रेस्टॉरंट असून या ठिकाणी AC रूम्ससह सुसज्ज कॉन्फरन्स हॉल आणि बँक्वेट हॉल देखील उपलब्ध आहेत. यावेळी प्रमुख पाहुणे आमदार हिरामण खोसकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
अंबादास धात्रक आणि निवृत्ती शेंडगे यांच्या हॉटेलचं या ठिकाणी उद्घाटन झालं आणि उद्घाटन होत असताना अतिशय बघितलं, सगळी ग्रामीण भागातून आलेले कार्यकर्ते आणि याची पार्श्वभूमी बघितली तर याच्या अगोदरसुद्धा हॉटेल व्यवसाय चांगल्यापणे चालत होता, परंतु मध्यंतरी त्या हॉटेलाचं काही थांबलं आणि आता परत दोघांनी ह्या ठिकाणी चालवा घेतलं. गोरख भाऊचं सकाळपासून एक आग्रह होता, आपल्या हाताने फीत कापायचे आणि फीत कापीत असताना सगळे जे काही व्यावसायिकवाले आमचे सोमनाथ भाऊ असतील, गोरख भाऊ असतील, सगळे आले.
परंतु हॉटेल अनेक हॉटेल होतात, क्वालिटी या ठिकाणी महत्त्वाची. आणि भाऊंनी सांगितलं क्वालिटी 100% या ठिकाणी देतील चांगल्या पद्धतीने. परंतु आपला हॉटेल व्यवसाय चालवतो असताना आपल्याला 100% तुमचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालव, चांगलं गिऱ्हाईक वाढव, तुळजाभवानी आपल्याला चांगले उदंड आयुष्य द्यावं अशी सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
तसेच आलेल्या मान्यवरांनी देखील कौतुक करत हॉटेलच्या व्यवस्थापकांना शुभेच्छा दिल्या.
The Greenwood या हॉटेलचं खऱ्या अर्थानं आमदार खोसकर साहेब आणि गोरखभाऊ यांच्या हस्ते आज भूमिपूजन झालेलं आहे, उद्घाटन झालेलं आहे. या हॉटेलचे मालक प्रवीण आढाव आणि निवृत्ती शेंडगे आणि अंबादास दात्र खऱ्या अर्थानं व्यवसाय करत असताना व्यवसायाची शहरी लोकांची पकड होती, ती पकड खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातल्या लोकांनी घेतल्याचा मला खूप आनंद आहे. आणि ग्रामीण भागातले लोक जेव्हा या व्यवसायात उतरतात तेव्हा माझ्यासारख्या ग्रामीण भागातल्या माणसाला खूप आनंद होतो. मी या ठिकाणी हॉटेलच्या उद्घाटनाप्रसंगी एकच सांगेन, या हॉटेलचे संचालक निवृत्ती शेंडगे हा हॉटेलमधला खूप अनुभवी माणूस आहे. गेल्या 15 वर्षापासून तो माझ्या संपर्कात आहे, अनेक हॉटेलचा त्याला अनुभव आहे. मी त्या तिघांना दोघांना एकच सांगेन, हे ग्राहक ही देवता समजून आपण व्यवसाय केला, कारण जो येतो ग्राहक येतो त्याच्या खिशात पैसे असतात, ज्याच्या खिशात पैसे असतात तो थोडा जोरात राहतो. म्हणून आणि ते जोरात असताना जर तुम्ही त्यांना चांगली सर्व्हिस दिली तर नक्कीच तुम्ही जोरात असाल. मी या हॉटेलला याचं उत्तर या हॉटेल जोरात चालेल अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. The Greenwood या हॉटेलचं खऱ्या अर्थानं आमदार खोसकर साहेब आणि गोरखभाऊ यांच्या हस्ते आज भूमिपूजन झालेलं आहे, उद्घाटन झालेलं आहे. या हॉटेलचे मालक प्रवीण आढाव आणि निवृत्ती शेंडगे आणि अंबादास दात्र खऱ्या अर्थानं व्यवसाय करत असताना व्यवसायाची शहरी लोकांची पकड होती, ती पकड खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातल्या लोकांनी घेतल्याचा मला खूप आनंद आहे. आणि ग्रामीण भागातले लोक जेव्हा या व्यवसायात उतरतात तेव्हा माझ्यासारख्या ग्रामीण भागातल्या माणसाला खूप आनंद होतो. मी या ठिकाणी हॉटेलच्या उद्घाटनाप्रसंगी एकच सांगेन, या हॉटेलचे संचालक निवृत्ती शेंडगे हा हॉटेलमधला खूप अनुभवी माणूस आहे. गेल्या 15 वर्षापासून तो माझ्या संपर्कात आहे, अनेक हॉटेलचा त्याला अनुभव आहे. मी त्या तिघांना दोघांना एकच सांगेन, हे ग्राहक ही देवता समजून आपण व्यवसाय केला, कारण जो येतो ग्राहक येतो त्याच्या खिशात पैसे असतात, ज्याच्या खिशात पैसे असतात तो थोडा जोरात राहतो. म्हणून आणि ते जोरात असताना जर तुम्ही त्यांना चांगली सर्व्हिस दिली तर नक्कीच तुम्ही जोरात असाल. मी या हॉटेलला याचं उत्तर या हॉटेल जोरात चालेल अशा शुभेच्छा देतो आणि
तर यावेळी हॉटेलचे व्यवस्थापक यांनी सर्वांचे आभार मानले.
नमस्कार, माझं नाव अंबादास दाटरक. आमचं हॉटेल the Greenwood, इथे आमचं इथं व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंट तसेच बँक्वेट हॉल, कॉन्फरन्स हॉल तसेच किटी पार्टी यासाठी सुसज्ज असे व्यवस्थित आणि AC, non AC rooms available आहेत. आणि याचा ॲड्रेस आहे पाथर्डी फाटा, एक्सप्रेस इन हॉटेल शेजारी, पाथर्डी फाटा, Nashik. तरी मी सर्व नाशिककरांना आवाहन करतो की पाथर्डी फाटासारख्या प्राईम लोकेशनला अत्यंत सुसज्ज असे कंडिशनमध्ये आमचं हॉटेल ग्रीनवूड आपलं स्वागत करण्यास तयार आहे. तरी सर्व नाशिककरांना मी विनंती करतो की आपल्या सेवेची आम्हाला एकदा संधी द्यावी ही विनंती.
नमस्कार, मी निवृत्ती शेंडगे. आज आमच्या नाशिकमध्ये हॉटेल एक्सप्रेस इन शेजारी हॉटेल the Greenwood हे आमचे हॉटेल ओपन झाले आणि ग्राहकांच्या सेवेमध्ये सर्व तमाम नाशिककरांना मी आवाहन करतो की असं सुसज्ज असं banquet hall, conference hall, AC family restaurant, ज्याप्रमाणे 100 लोकांची पार्टी असेल त्यासाठी सेपरेट हॉल, 200 लोकांची पार्टी असेल त्यासाठी सेपरेट हॉल, 50 लोकांची पार्टी असेल तिथे सेपरेट हॉल, 20 लोकांची जरी पार्टी असेल तिथे सेपरेट हॉल, सर्व प्रकारचे उत्तम असे फूड आम्ही त्या ठिकाणी ग्राहकांना प्रोव्हाइड करणार आहोत आणि उत्तम असे क्वालिटी त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत. तरी तमाम नाशिककरांना मी विनंती करतो की एकदा माझ्या हॉटेलला व्हिजिट द्यावी आणि एकदा माझ्या हॉटेलच्या फूड आणि कॉन्फरन्स हॉल, AC rooms याचा तुम्ही सगळ्यांनी आस्वाद घ्यावा ही विनंती.
या प्रसंगी इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक शिवाजी आप्पा चुंबळे, माजी नगरसेवक भगवान दोंदे, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊलाल तांबडे, खंडू आढाव, प्रवीण आढाव, राष्ट्रवादी congres पार्टी प्रदेश सरचिटणीस गोरख बोडके, देवळाली विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष सोमनाथ बोराडे, मनपा माजी सभागृह नेते बाळासाहेब पाटील, माजी नगरसेवक सुदाम डेमसे, इगतपुरी तालुका खरेदी विक्री संघ संचालक, राष्ट्रमाता जिजाऊ प्रतिष्ठान संस्थापक खंडेराव झनकर, माजी commissioner of police assistant R. R. Patil, government contractor P. A. Ladke, police inspector Sunil Pawar आदी यावेळी उपस्थित होते. विजय बागुल, दक्ष न्यूज, पाथर्डी फाटा.